वळूयात पुढच्या बातमीकडे. म्हणजे राज्यात जमीन घोटाळ्याचं एक प्रकरण ताजं ताजं असतानाच आता काँग्रेसचे आमदार विजय वडेट्टीवार यांनी एक खळबळजनक आरोप केलाय. मीरा भाईंदरमध्ये प्रताप सरनाईकांनी दोनशे कोटींची जागा ही तीन कोटीत लाटल्याचा आरोप हा विजय वडेट्टीवारांनी केलाय.
घोटाळ्यांची मालिका प्रचंड मोठ्या प्रमाणात या राज्यामध्ये सुरू झालेली आहे आणि मंत्री सरनाईकने स्वतःच्या एज्युकेशन संस्थेला मीरा भाईंदरमधील प्राईम लँड चार एकर ज्याची किंमत दोनशे कोटी रुपये आहे, मार्केट व्हॅल्यू तीन कोटी रुपयामध्ये घेतली. मंत्र्यांना स्वतःच्या संस्थेच्या नावाने अशी जागा चॅरिटेबल संस्थेच्या नावाने घेता येतं का? आणि हे जर होऊ शकतं तर महाराष्ट्र लुटून खा, आम्ही डोळे बंद करून बसतो.
म्हणजे यंदाच्या मोसमात भरपूर पाऊस होऊनही पनवेल महापालिका हद्दीतल्या कामोठे, कळंबोली आणि खारघर सारख्या परिसरात असलेल्या पाणी टंचाईच्या बातम्या आपण गेल्या काही महिन्यांपासून पाहतोय, आढावा घेतोय. डोंबिवलीच्या एम I D C मधल्या रहिवाशी परिसरातही सध्या तीच परिस्थिती आहे. डोंबिवलीतल्या अनेक भागांमध्ये आणि एम I D सीतल्या रहिवाशी भागात अनेक दिवसांपासून पाणी पुरवठा होत नाहीये. आणि धक्कादायक बाब म्हणजे घरात पाण्याचा थेंब नसल्यानं शहात्तर वर्षांच्या एका वृद्ध गृहस्थानं इमारतीवरून उडी मारून आत्महत्येचा प्रयत्न केला. काशीनाथ सोनवणे असं त्या वृद्ध गृहस्थाचं नाव आहे. प्यायला पाणी नाही, आंघोळीला पाणी नाही, इतकंच काय तर प्रातर्विधीलाही पाणी नाही, मग जगून करायचं काय असा संतप्त सवाल काशीनाथ सोनवणे यांनी विचारला. अनिल शिंदे या तरुणानं त्या वृद्ध गृहस्थाचे प्राण वाचवले.
कोणी ऐकत नाही, पाणी येत नाही आणि आलं तर बारीक बारीक येते. पाणी नाही, बाथरूमला जायला पाणी नाही. आता मी अपंग आहे, आणि कसं जायचं कसं यायचं, पाणी येत नाही. हां, प्यायलासुद्धा पाणी नसते. आलं तर दोन हांडे भरतात. आंघोळ दोन दोन दिवस आम्ही आंघोळ करत नाही.
चेंबूर जेकब सर्कल मोनोरेल मार्गावर नव्या ट्रेनची चाचणी सुरू असताना.